या ठिकाणी भालचंद्र ब्लड ब्लड बँकेमध्ये पत्रकार परिषद संपन्न झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी, कुरेशी, व्यापारी आणि या या व्यवहाराशी संबंधित सर्व लोक उपस्थित राहिले आणि याचा मुख्य उद्देश आम्ही पत्रकारांना आमच्या मागण्याचं संदर्भातलं सगळं निवेदन पत्रकारापर्यंत पोहोचलेलं आहे. येणाऱ्या अठरा तारखेला सोमवारी अण्णाभाऊ साठे चौकामधून निघून ते गोलाई, हनुमान चौक, गांधी चौक असं टाउन हॉल आणि तहसीलपर्यंत हा मोर्चा संबंधित मागण्याला घेऊन जाणार आहे. त्यामध्ये सर्व शेतकरी, व्यापारी आणि सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तर अठरा तारखेच्या मोर्चाला सर्व हे जे काही घटक असतील त्यांनी उपस्थित राहावं आणि या मूक मोर्चाला पाठिंबा द्यावा अशी विनंती या ठिकाणी मी ऑल इंडिया जमियतुल कुरेश, लातूर जमियतुल कुरेश, कुरेश कॉन्फरन्स या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष हाजी इब्राहिम कुरेशी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या सर्वांच्या मार्फत आम्ही असं निवेदन करतो, त्या मोर्चाला सर्वांनी यावं आणि त्या मोर्चाला सामील होऊन त्यामध्ये जे कायद्यानं कायद्याच्या अंतर्गत जे मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही ते देणार आहोत, अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी मी करतो.
काय मागणी असणार?
पूर्वी हा गोवंश कायदा अस्तित्वात नव्हता आणि दोन हजार पूर्वी गोहत्या कायदा आपल्या देशामध्ये होता आणि ती आम्ही बी सगळे बांधव पाळत होतो, परंतु कारण नसताना त्याचा विचार या शासनानं केलेला नाही. भाकड जनावरच्या संदर्भात जो विषय होता त्या संबंधित शेतकरी बांधवांना घेऊन त्यांनी एक साधी मिटिंगसुद्धा त्यांची घेतली नाही की आमच्या आम्ही जो कायदा आणत आहोत, व्यापारा व्यापार असो, व्यापारी असो, कृषी बांधव असो, शेतकरी असो, न विचारता फक्त आम्हाला वाटलं की फक्त राजकीय आणि धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी हा कायद्यात अस्तित्व आणलेला असं आम्हाला वाटलं. त्यानंतर आपण पाहतो दोन हजारच्या पूर्वीच्या घटना आणि दोन हजार जो गोवंश कायदा आला त्यानंतरच्या घटना, मॉब लिंचिंग असो आणि गोहत्याच्या संदर्भात असो आणि धार्मिक ध्रुवीकरण फार वाढल्यात. कारण की आपण कोणत्याही घटनामध्ये गोहत्या गोहत्याचा विषय पुढे येऊन दोन समाजामध्ये ध्रुवीकरण होत आहे. त्याचा मूळ उद्देश आहे की गोवंश कायदा, त्याच्यामुळं हा सगळ्या घटना आपण पाहतो होत आहेत आणि शासनाने ठरवून कायदा आणलेला आहे असं आम्हाला वाटतंय. कारण की आपल्यामध्ये आपल्या राज्यामध्ये जनावरांचे पादर भरपूर असताना तो तो कायदा का आणला गेला?
ह्याचा विचारसुद्धा या प्रशासन शासनाने केलेला नाही. तर फक्त राजकीय आणि धार्मिक ध्रुवीकरण कसं साधता येईल आणि बेरोजगार युवकांना गोरक्षक बनून बहुजनांच्या पोरांना कशाला कामाला लावता येईल ह्या उद्देशाने आणि एक अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्यासाठी कुठं तर त्यांना राजकीय सामाजिक वेग वेगळं ठेवण्यासाठी हा कायदा आणलेला आहे, ठरवून आणि सुनियोजित पद्धतीने कायदा आणलेला आहे असं मला वाटतं.
आज भाजप सरकार जेव्हापासून सत्तेत आहे तेव्हापासून आपण पाहत आलात की वेगवेगळ्या राज्यांमध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं.
त्यांना कुठं तर असं एक प्रशासनाची नीती नियमावली अशी आहे की ह्या समाजाला वाडीत टाकून एक दुय्यम दर्जा देण्याचा हा त्यांचा एक मागचा हेतू आहे. कुठंतरी त्यांच्या राजकीय आणि सामाजिक प्रभावातून त्याला मागं टाकायचं आणि प्रस्थापित जी लोक आहेत त्यांनी सत्ता आपल्या हातामध्ये घेण्यासाठी हा जो बहुसंख्य मुस्लिम समाज आहे, आता अल्पसंख्य म्हणण्यापेक्षा बहुसंख्य जो मुस्लिम समाज आहे त्याला वोट बँकातून मागं टाकून प्रस्थापित लोकांची सत्ता, लोक आपल्या हातामध्ये सत्ता ठेवण्यासाठी हा खास घटनाक्रम करत आहेत असं मला वाटतंय.
बरं.
करून हा सगळा वातावरण निर्मिती करीत आहेत आणि ध्रुवीकरण करीत आहेत. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून आपल्या आपल्या सत्ता आणि खुर्च्या कसंच बाधित अबाधित ठेवण्यासाठी हा सगळं षडयंत्र आहे. असं कुठं आपण तोंडी बोलण्याला चालत नाही. आपण पाहत आहोत की महाराष्ट्रामध्ये कुठं गो हत्या झाली म्हणून कुठे गुन्हे दाखल आहेत का ह्याची आपण माहिती घ्यावं, म्हणजे आपल्यासमोर सत्य येईल. फक्त मी म्हणतो आणि तुम्ही म्हणलो तर चालणार नाही. ह्या सगळ्या घटना गृहमंत्रालयामध्ये सगळे रेकॉर्ड आहे की कोणत्या ह्या गोहत्याच्या घटना झालेल्या आहेत का नाही. फक्त अफवा अफवामुळं ह्या सगळ्या घटना घडत आहेत.
तर कुरेशी समाज गोहत्या जर झाली तर त्याचा विरोध करेलच.
शंभर टक्के विरोध करणार. बस देखो, देशामध्ये जो कायदा आहे खास करून ते आमच्या हिंदू बांधवाचा आस्थेचा प्रश्न आहे आणि जेव्हा जो आस्थेचा आमचा इस्लाम धर्म कहतो की भी किसी दूसरे मजहब की पहले रिस्पेक्ट करो, अगर आप दूसरे मजहब की रिस्पेक्ट नहीं करते तो आप मोमिन नहीं हो. तो हमारे मज़हब में दूसरे मज़हब की उनकी आस्था की रिस्पेक्ट करना ये भी हमको सिखाया गया है. हम उसकी जो सो हम आम्ही त्यांचं म्हणजे आदर करतो आणि त्याला आम्ही रिस्पेक्ट त्याची आम्ही करतो.
उपमुख्यमंत्र्यांना भेटला, तुम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं नाही का काय?
कसं आहे, आता आमच्या आम्हाला तर असं वाटलं आहे जे राजकीय जे आपल्या घडामोडी ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत कुठं तर तेही प्रेशरमध्ये आम्हाला आहे असं वाटतं आहे आणि तेही कोणतं तर निर्णय घेण्यामध्ये की कुठंतरी त्यांच्या दबाव आहे. कारण की ही दोन विचारधारा एकत्र आल्यामुळं एक पुरोगामी आणि एक हिंदुत्ववादी ह्याच्यामुळं त्यांना निर्णय घेण्यासाठी कुठं तर दबाव येत असल्यामुळं तीही हे निर्णय घेण्यामध्ये कुठं तर कमी पडत आहेत असं मला वाटतं.